नमस्कार, आपण पाहत आहात topnews11. शहीद तुकाराम ओंबळे यांच्या केडंबे या गावी एकनाथ ओंबळे, सातारा जिल्हा सहसंपर्क प्रमुख शिवसेना, माननीय सौ सविताताई शिंदे, विधानसभा प्रमुख अध्यक्ष शिवसेना, महिला संरक्षण महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, तसेच उषा गवळी, ममता बहुउद्देशीय सामाजिक संस्था या संस्थेमार्फत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. यावेळी माननीय श्री एकनाथ ओंबळे, सातारा जिल्हा सहसंपर्क प्रमुख शिवसेना व माननीय सौ सविताताई शिंदे, विधानसभा प्रमुख अध्यक्ष शिवसेना, महिला संरक्षण महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, तसेच उषा गवळी, ममता बहुउद्देशीय सामाजिक संस्था अध्यक्ष, आशा नलवडे, डेप्युटी सरपंच, जिल्हा अध्यक्ष पोलीस मित्र, दादासाहेब राजेशिर्के, माहिती अधिकार कायदा अध्यक्ष, महादेव ओंबळे, उपसरपंच, शांताराम ओंबळे, बाळकृष्ण ओंबळे, बाबूराव ओंबळे, किरण ओंबळे, बाजीराव जंगम, वनिता ओंबळे आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तर बातमी.
सेवा सदन नेत्रालय मिरज यांच्या वतीने आज खऱ्या अर्थानं ममता बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या सर्वेसर्वा उषाताई गवळी, तसेच आमच्या शिवसेनेच्या विधानसभा प्रमुख सविताताई शिंदे, तसेच या ठिकाणी आशाताई नलावडे आलेल्या आहेत आणि खास करून ज्यांच्या उपस्थितीमध्ये नेत्ररोग तपासणी होणार आहे त्या सेवा सदन लाईफलाईनच्या सदस्या लताताई मोरे आणि रवींद्र बाबरसाहेब, ही सर्वच मंडळी आणि सामाजिक व माहिती अधिकारचे आमचे दादासाहेब राजे शिंदे ही मंडळी आज या ठिकाणी येऊन खेड्यामध्ये दुर्गम भागामध्ये जाऊन किंवा दुर्गम भागातील लोकांची काहीतरी सेवा घडावी आपल्या हातून हा प्रामाणिक उद्देश घेऊन आज या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर मोरेताईंशी बोलणं झालं आमचं. मला वाटतं गवळीताईंची काय तब्येत खराब होती 3-4 दिवस आणि त्याच्यामुळे काय कम्युनिकेशन प्रॉपर होऊ शकलं नाही आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम असा अगदी छोट्या स्वरूपात आपण या ठिकाणी करतोय. खरं तर 4-5 दिवसापूर्वी हे सगळ्या गोष्टीची जर आपल्याला प्रॉपर कल्पना आली असती तर मोठ्या प्रमाणात आपल्याला हे शिबिर घेता आलं असतं. आजूबाजूच्या गावांमध्ये आपल्याला प्रॉपर त्याचा संदेश देता आला असता. हरकत नाही. मी लता मोरेताईंना म्हटलं की ज्या कोण आहेत म्हणजे उषाताई गवळी त्यांच्याशी माझा तर काही संपर्क नाही आहे, पण त्यांचा उद्देश फार प्रामाणिक आहे.
पण आपल्या महिला थोड्याशा ग्रामीण भागातल्या नियोजनामध्ये मनामध्ये खूप धमक असते की काहीतरी, अच्छा, की काहीतरी माझ्या समाजासाठी मला करायचं आहे, पण थोडंसं नियोजनाचा थोडासा अभाव होतो.
आम्ही 24 तास एकत्र असतो. सगळ्या महिला आम्ही शाळेत
तर निश्चितपणे या गोष्टी सगळ्या समजून घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आणि मी प्रथमतः आज आमच्या केडंबे गावचे सरपंच, विद्यमान सरपंच महादेव लक्ष्मण ओंबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. माजी सरपंच आमचे बाळकृष्ण लक्ष्मण ओंबळे आहेत, आमचे बाबुराव नाना ओंबळे, शांताराम देवजी ओंबळे, सगळीच तोलामोलाची मंडळी, भरतदा दादा ओंबळे आहेत, सगळीच तोलामोलाची मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आणि आमच्या सुनबाईंचं देखील विशेष कौतुक करेन, कारण तिची देखील काहीतरी धडपड असते सातत्याने महिलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी धडपड म्हणजे तिची चालू असते आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी हे आरोग्य शिबिर होत आहे. तर नावं घेतलेल्या सर्वांचंच मी मनापासून अभिनंदन. शाळे आमच्या ही जी शाळा ज्या ठिकाणी आपण हे आरोग्य शिबिर घेतोय त्या शालेय समितीच्या आमच्या अध्यक्ष किरण बंडू ओंबळे, नुकतीच त्यांची आता या 8 दिवसामध्ये निवड झाली आहे, ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. तर अतिशय कमी वेळामध्ये हे सगळं तुम्ही करताय, त्याच्याबद्दल ग्रामस्थ मंडळ केडंबे यांच्या वतीनं तुमचं सर्वांचंच मनापासून मी अभिनंदन करतो. आणि या पुढच्या काळामध्ये हा जो तुम्ही वसा घेतला खऱ्या अर्थानं समाजसेवेचा, तो आई जगदंबेचरणी आणि शिवप्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो की येणाऱ्या काळामध्ये तुमच्यासारख्या समाजसेवेचं व्रत घेतलेल्या मंडळींच्या हातून या पुढच्या काळात देखील परमेश्वरा भरपूर अशी सेवा करून घे आणि तुमच्या माध्यमातून ग्रामीण म्हणजे दुर्गम भागामध्ये, डोंगराळ भागामधल्या लोकांना देखील ती सेवा मिळू दे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी आमच्या ज्या सेवा सदन लाईफलाईनच्या रवींद्र बाबर साहेब आहेत त्यांचा सत्कार करण्याची विनंती आमचे सरपंच महादेव लक्ष्मण ओंबळे यांना करतो की त्यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करा. जाऊ किरण, फोटो घ्या.
बघा.
आहेत ना?